मंगलमूर्ती मोरया. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. सतरा सप्टेंबर वार आहे मंगळवार आणि या दिवशी आलेली आहे अनंत चतुर्थी आणि या दिवशी पौर्णिमासुद्धा आलेली आहे. पंचांगानुसार यंदा अनंत चतुर्थीची भाद्रपद शुक्ल पक्षात साजरी होणार आहे. या दिवशी श्रीहरी विष्णूच्या शाश्वत रूपाची पूजा केली जाते. गणेश उत्सवाची सांगता गणेश मूर्तीच्या विसर्जनाने होणार आहे. पंचांगानुसार असं म्हटलं गेलेलं आहे. सनातन धर्मात दरवर्षी भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पौर्णिमे तिथीला अनंत चतुर्दशी साजरी केली जाते. या दिवशी भगवान विष्णूच्या अनंत रूपाची पूजा केली जाते. त्याचबरोबर या दिवशी गणपती बाप्पाला मोठ्या थाटामाटात निरोप दिला जातो. अनंत चतुर्थीच्या दिवशी भगवान विष्णूची पूजा केल्यानंतर घरातील स्त्रिया डाव्या हाताला तर पुरुष उजव्या हाताला चौदा गाठीचा अनंत धागा बांधत असतात. अनंत चतुर्थीच्या दिवशी भगवान विष्णूची विधिवत पूजा केली जाते, सत्यनारायण पूजा केली जाते. या दिवशी अत्यंत शुभयोग जो आहे तो जुळून आलेला आहे. यंदा अनंत चतुर्थीच्या दिवशी गणेश विसर्जनासह विश्वकर्मा पूजाही साजरी केली जाणार आहे. त्याबद्दल आपण माहिती जाणून घेऊयात की नेमकी मुहूर्त कधी आहे, भद्राची वेळ कधी आहे, शुभयोग कधी आहे, अनंत चतुर्दशी तिथीचा नेमका तारीख कोणती आहे, नियम कोणते आहेत व उपवास कसा धरावा, कोणत्या पद्धतीने धरायचा आहे व त्याच पद्धतीने आपल्याला अत्यंत शुभ दिवशी असा काही उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने जीवनातील सर्व दुःख, संकट, विघ्न दूर होतात. या अत्यंत शुभ दिवशी आपल्याला या झाडाचं एक पान घरामध्ये घेऊन यायचं आहे. हे पान घरामध्ये घेऊन आल्यानंतर भगवान विष्णूचा व त्याचबरोबर माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो आणि घरातील दारिद्र्य आहे ती संपूर्णपणे नष्ट होते. घरातील सात पिढ्याचे दारिद्र्य नष्ट होऊन घराची, मुलाची, पतीची प्रगती जी आहे ती भरभरून होत असते. घरामध्ये दुःख, गरिबी नावालाही उरणार नाही. तर पहा, अनंत चतुर्थीची तारीख कधी आहे ते जाणून घेऊयात. चतुर्दशी तिथी सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजून दहा मिनिटांनी सुरुवात होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी सतरा सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजून चौवेचाळीस मिनिटांनी याची समाप्ती होणार आहे. त्यामुळे उदयतिथीनुसार सतरा सप्टेंबर रोजी अनंत चतुर्दशी साजरी केली जाणार आहे. म्हणून या अत्यंत शुभ दिवशी आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. उपाय कसा करायचा आहे, मुहूर्त काय आहे, उपवास कसा धरावा याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्यम, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र लिहायला विसरू नका किंवा श्री गणेशाय नमः हा मंत्र लिहायला विसरू नका.
यावर्षी अनंत चतुर्थीच्या दिवशी रवियोग तयार होणार असून भद्राची सावलीही राहणार आहे. पंचांगानुसार सकाळी सहा वाजून सात मिनिटे ते दुपारी एक वाजून त्रेपन्न मिनिटापर्यंत रवियोग आहे. रवियोगात धार्मिक कार्य शुभ मानले जात नाही. त्याचवेळी भद्रकाळ देखील सकाळी अकरा वाजून चौवेचाळीस मिनिटापर्यंत आहे आणि रात्री नऊ वाजून पंचावन्न मिनिटापर्यंत असेल. म्हणून या अत्यंत शुभ दिवशी आपल्याला अनंत चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. उंबरवट्यावर आपल्याला हळदीचं लेपन, रांगोळी आणि तुळशीला आपल्याला या दिवशी दूध अर्पण करायचं आहे. या दिवशी तुळशीचा उपवास हा असतो, त्यामुळे आपल्याला तुळशीला जल अर्पण करायचं नाही, तर फक्त दूध अर्पण करायचं आहे. आंघोळ झाल्यानंतर आपल्याला लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे, कारण श्रीहरी विष्णू यांना पिवळा रंग अत्यंत प्रिय आहे. त्यानंतर आपल्याला एक चौरंग किंवा पाट ठेवायचा आहे. चौरंगावर पिवळे कापड पसरवायचे आहे. त्यावर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची मूर्ती आपल्याला ठेवायची आहे. भगवान विष्णूचे ध्यान नक्की करावे आणि शक्य असल्यास या दिवशी व्रत नक्की ठेवावे. कुटुंबातील सदस्यांच्या संख्ये इतकेच अनंत रक्षा आपल्याला घ्यायचे आहेत. सूत्र भगवान विष्णूला अर्पण करायचे आहेत. एका प्लेटमध्ये आपल्याला हे जे रक्षासूत्र आहे हे ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला सर्वात प्रथम पूजा करून घ्यायची आहे. दिवा तुपाचा लावायचा आहे. भगवान विष्णूसमोर आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे. त्यानंतर पाच प्रकारची फळे तुम्हाला ठेवायची आहे. धूप, दिवे आणि नैवेद्य आपल्याला अर्पण करायचा आहे. खिरीचा नैवेद्य तुम्ही ठेवू शकता, पुरणपोळीचा नैवेद्य ठेवू शकता, वरण भात भाजी पोळी हा नैवेद्य तुम्ही ठेवू शकता. अनंत चतुर्थीच्या दिवशी कथा नक्की ऐकावी. लक्ष्मी आणि विष्णूसह सर्व देवतांची आरती नक्की करावी आणि केळीच्या रोपाची पूजा आवर्जून या दिवशी करावी. आपल्या क्षमतेनुसार धर्मदाय कार्य नक्की करावे. एखाद्या गरीब व्यक्तींना दानधर्म नक्की करावा आणि आपल्याला या दिवशी पवित्र गंगेमध्ये स्नान आणि दान करायला खूप महत्त्व आहे. यामुळे आपले जे पूर्वज आहे ते प्रसन्न होत असतात. तर पहा, आपल्याला या दिवशी अत्यंत शुभ दिवशी हा उपाय करण्यासाठी आपल्याला सर्वात प्रथम हा उपाय कशासाठी करायचा आहे, तर पहा, आपल्या घरामध्ये दुःख संकट, जो पैसा आहे, पैशाला पैसा टिकून राहत नाही किंवा घरामध्ये खूप दारिद्र्य आहे, गरिबी जी आहे ती कायमची निघून तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहील. घरातील विघ्न दूर होतील आणि मुलाच्या शैक्षणिक बाबतीत भरभरून प्रगती होईल. घरातील जे कर्ज आहे ते कमी होऊन घरामध्ये माता लक्ष्मी अखंड स्वरूपात वास करेल. असा हा अत्यंत प्रभावी उपाय आहे.
उपाय कसा करायचा आहे चला तर जाणून घेऊया. तर पहा, या दिवशी आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली जायचं आहे. तर पहा, आदल्या दिवशी तुम्हाला म्हणजे आजच तुम्हाला हे जे पान आहे हे तोडून ठेवायचं आहे. पिंपळाच्या झाडाखाली जायचं आहे. सर्वात प्रथम आपल्याला शुद्ध जल घ्यायचं आहे. त्यामध्ये काळी तीळ टाकायचे आहे, गुलाबाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत, गंगाजल टाकायचं आहे, हळदी कुंकू टाकायचं आहे, साखर टाकायची आहे आणि कच्चे गाईचे दूध टाकायचे आहे. आणि हे जे जल आहे हे घेऊन आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली जायचं आहे. सर्वात प्रथम आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा तुम्ही लावू शकता. त्यानंतर हे जे जल आहे हे अर्पण करता वेळेस आपल्याला मंत्र म्हणायचा आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. कारण पहा, पिंपळाच्या झाडाखाली साक्षात भगवान विष्णूचा वास असतो. तीस कोटी देवांचा वास या पिंपळाच्या झाडाखाली असतो आणि पिंपळाच्या मुळाशी माता लक्ष्मी यांचा वास असतो. त्यामुळे आपल्याला पिंपळाच्या झाडाची विधिवत पूजा करायची आहे. आणि त्यानंतर हे जे पान आहे हे एक पान आपल्याला पिंपळाच्या झाडाचं तोडून आणायचं आहे. त्यानंतर आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. घरी आल्यानंतर आपल्याला सर्वात प्रथम पूजा मांडणी झाल्यावर आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, आसन घ्यायचं आहे आणि एका प्लेटमध्ये आपल्याला हे जे पान आणलेलं आहे हे स्वच्छ गंगाजल टाकून किंवा शुद्ध जल टाकून आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला हळद भिजवायची आहे. हळद भिजवून आपल्याला हळदीच्या सहाय्याने आपली जी काही इच्छा आहे, जसे की नोकरीबद्दल असेल, सरकारी नोकरी असेल किंवा घरामध्ये गरिबी आहे किंवा आपल्याला पैशाच्या बाबतीत काही अडचणी असतील, कर्ज भरपूर झालेलं असेल, तर त्यातील एकच शब्द आपल्याला या पानावर लिहायचा आहे. आणि त्यानंतर हे जे पान आहे हे आपल्याला एका प्लेटमध्ये ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला विष्णू सहस्त्रनाम याचं तीन वेळा पठण करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला श्री विष्णुदेवाय नमः किंवा श्री महालक्ष्मी देवे नमः या मंत्राचा एक एक जपमाळ करायचा आहे. आणि त्यानंतर अनंत सूत्र बांधण्याची पद्धत बघूयात. तर पहा, मान्यतेनुसार पूजेनंतर महिलांनी डाव्या हातात अनंत सूत्र तर पुरुषांनी उजव्या हातात बांधावे. रक्षासूत्र परिधान करताना तुम्हाला ओम अनंताय नमः या मंत्राचा एक जपमाळ करायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला आरती श्री गणेशाची व श्री विष्णुदेवाची आपल्याला आरती म्हणून घ्यायची आहे. माता लक्ष्मीची आरती म्हणायची आहे. त्यानंतर आपल्याला पाच कापुराच्या वड्या घ्यायच्या आहेत आणि श्री सत्यनारायण देवाची आरती, कथा वाचन आपल्याला करायचे आहे आणि माता लक्ष्मीची आरती म्हणायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पाची सर्वात प्रथम आरती म्हणायची आहे. त्यानंतर आपल्याला जी कथा वाचन आहे ते करायचं आहे.
यानंतर आपल्याला सत्यनारायण पूजेची पद्धत आणि फायदे जाणून घेऊयात. तर पहा, हिंदू दिनदर्शिकेनुसार प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायण देवाची पूजा केली जाते. या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूच्या नारायण रूपाची पूजा केली जाते. या व्रताचे पालन केल्याने भक्तांच्या जीवनातील दुःख नाहीसे होतात, जीवनात सुख समृद्धी कायम टिकून राहते, पुत्र जन्माला येतो आणि सर्वत्र विजय प्राप्त करून तुम्हाला मिळतो. या व्रतासाठी कोणत्याही विशेष तिथीची आवश्यकता नसते. म्हणून आपण गणपती बाप्पांना निरोप देण्याआधी वा नवीन घर घेतल्यावर आपण सत्यनारायणाची पूजा अवश्य करत असतो. या पूजेमध्ये प्रथम गणेशाची पूजा केली जाते, त्यानंतर इंद्रदेव, नवग्रहाची सर्व देवताची पूजा केली जाते. यानंतर लक्ष्मी माताची आणि सरस्वती देवीची पूजा केली जाते. शेवटी भगवान शिव आणि ब्रह्मा देवाची पूजा केली जाते. यानंतर आरती आणि हवन केले जाते. अशा पद्धतीने आपल्याला या दिवशी विधिवत सेवा, उपाय आणि श्री सत्यनारायण देवाची पूजाही करायची आहे. आणि हे जे पान आणलेलं आहे याची पूजा झाल्यानंतर आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी दिवसभर देवाजवळ ठेवायचं आहे. श्री सत्यनारायण देवाच्या फोटोसमोर आपल्याला ठेवायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला हे जे पान आहे जिथे पिंपळाच्या झाडाजवळून आणले होते तर तिथेच आपल्याला हे जे पान आहे ठेवून यायचं आहे. त्यांच्या मुळाशी आपल्याला ठेवून यायचं आहे आणि त्यानंतर घरी यायचं आहे, हातपाय धुवायचे आहे आणि त्यानंतर देवाला आपल्या मनातील इच्छा व्यक्त करायची आहे किंवा तुम्ही पिंपळाच्या झाडाखाली तुमच्या मनातील इच्छा व्यक्त करू शकता. अशा पद्धतीने जर तुम्ही उपाय केला तर तुमच्या जीवनामध्ये आनंद येतो. घरातील संपूर्णपणे गरिबी नष्ट होऊन तुमच्या प्रत्येक कार्यामध्ये तुम्हाला यशप्राप्ती मिळत असते. म्हणून हा एक उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ.